आज साताऱ्या गांधी मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांच्या भव्य सभेचे नियोजन करण्यात आले होते ही सभा मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडली मनोज जरांगे पाटील भाषण करताना अचानक खाली बसले त्यांचे हातपाय थरथर कापू लागले त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले रुग्णालयात दाखल झाले आहेत शिवेंद्रराजे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केली व तब्येतीची काळजी घ्या मोठी लढाई आहे तुमची समाजाला तुम्ही एकवट लय तब्येतीने व्यवस्थित राहावा अशीच आमची विनंती <स्था> <स्था>

मोठी लढाई आहे तुमची त्यामुळे तब्येत चांगली ठेवा बाकी काय समाजाला तुम्ही हे तुम्ही तब्येतीनं हे राहिलं पाहिजे एवढेच आमची सगळ्यांची विनंती म्हणा किंवा काही म्हणा या विषयांचे प्रयत्न आज जरंगे पाटलांचा सातारचा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांची रॅली आणि सभेनंतर थोडी त्यांची त्यांना प्रकृती जरा अस्वस्थ वाटायला लागली मला आपल्या सर्व समन्वयकांचे सातारचे जे सगळे आपले आहेत त्यांचे फोन आले किंवा असं असं झाले मग याचं डॉक्टर्स वगैरे या सगळ्यांना सिव्हिल सर्जन वगैरे या सगळ्यांना सूचना देऊन इथं याची तब्येत बघायला मी आलो होतो आता ते विश्रांती घेतात आणि मी त्यांना एवढीच पहिली तर विनंती केली की ही लढाई आरक्षणाची मोठी आहे सगळा समाज त्यांच्या मागे आहे मग तब्येतीची काळजी ही त्यांनी आधी घेणं गरजेचं आहे आणि तब्येत चांगली ठेवून ही लढाई जी आहे ती लढायला लागणार आहे आता त्यांची विश्रांती घेतात पण नक्कीच डॉक्टरांनी जे काय आहे ते ट्रीटमेंट वगैरे सगळी दिले उद्याच्या दौऱ्यासाठी कारण त्यांचा दौरा परत पुढे आहे उद्याच्या याच्यासाठी त्यांना दौरा त्यांचा पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते डॉक्टर्स वगैरे सगळे तर करतात आणि आम्ही पण सगळेजण म्हणजे समन्वयक त्याचबरोबर मी असेन किंवा सर्वजण जे काही मदत लागल किंवा जे काही सहकार्य लागेल ते करायला आम्ही सर्वजण समाजाचे म्हणून किंवा या सगळ्या ह्याच्यातले एक, एक, एक या सगळ्या ह्याच्यातले एक भाग म्हणून आम्ही एक सर्वजण आहे आणि लवकरच त्यांची तब्येत चांगली व्हावी पुढचं त्यांचा जे काही दौरा आहे तो त्यांना चांगल्या पद्धतीनं पार पाडता यावा ही अपेक्षा बाबा आपण स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहात आज राजधानीमध्ये येऊन जरांगे पाटलांनी थेट भारतीय जनता पार्टीवरती आरोप केलेले आहेत देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप केलेला आहे आणि पार्टी हा विषय आहे मी पार्टीचा आमदार आहे बरोबर शेवटी समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला विच म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा घडवून आणण्याचं का हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं पार्टीच्या माध्यमातून सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे योग्य पद्धतीनं मिळावं कायदेशीर मिळावं जे टिकाव टिका टिकावं पाहिजे उगच जे, जे परत कधी कोर्टात गेलो वगैरे असं होऊ नये की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा हो करतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करणारे जरा आता तो त्यांचा निर्णय आहे नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार व त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे अयोग्य नाही त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहे ते घेतले असतात एक मोठेपण आहे तुमचा तुम्ही म्हणजे जर भारतीय जनता पार्टीच्या असला तरी म्हणून इथं आला बाबतीत काय सांगा नाही शेवटी आहे बघा मी आमदार आहे पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझीसुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी बरं समाजातल्या कुणीही मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या ना आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही जे गरजू आहे जे आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे मोठा समाज म्हणून ओळखलं जातं हे आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिक सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या दृष्ट्या राहिलेली नाही वस्तुस्थिती तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं